प्रेक्षक हो नमस्कार. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हाच ध्यास अखंडपणे मनामध्ये बाळगून सेवा देणारं आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय आणि माईर्स MIT Mymar वैद्यकीय महाविद्यालय तळेगाव दाभाडे येथे आहे. याच प्रांगणात पार पडलेल्या विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेला हरिपाठ सुश्राव्य कीर्तन प्रवचनांचा विशेष कार्यक्रम या विशेष भागाद्वारे आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. मागील भागामध्ये आपण भगवान शंकर आणि पार्वती यांच्या विवाहाचा प्रसंग पाहिला. या कथेचा पुढील भाग आपण आजच्या कीर्तन विश्वातून पाहणार आहोत. पार्वतीच्या आईची समजूत काढण्याकरता साक्षात भगवान विष्णू अवतरले. पाहुयात आजच्या भागातून हरिभक्त परायण बापूसाहेब मोरे महाराज यांनी यावर केलेले निरूपण.
विष्णू तिथं आले आणि विष्णूनी समजूत काढली पार्वती मातेच्या आईच्या. अहो तुम्ही ओळखलं नाही त्याला, तो कोण आहे? विश्वनाथ आहे. आणि देवाने कृपादृष्टीने पाहिलं पार्वती मातेच्या आईकड, पार्वतीकड, आणि म्हणले बघा तो किती सुंदर आहे, सत्यम शिवम. आणि मग तो देवाची कृपा झाल्यानंतर जो सुंदर दिसला, मग म्हणायला लागला माझ्या पार्वतीपेक्षा लाखपट सुंदर आहे तो. कधी सुंदर दिसतो? आपली दृष्टी बदलावी लागते, आणि आपली दृष्टी नाही बदलली तर आपल्याला तो सुंदर दिसतच नाही. तुकाराम महाराज हे स्त्रीप्रधान संस्कृतीतले आहेत बरं सर. बघा ज्या ज्या वेळेला गाथ्यामध्ये स्त्री आणि पुरुषाचं नाव म्हणजे आई आणि वडिलाचं, मुलाचं आणि मुलीचं नाव घेण्याचा प्रसंग महाराजांना आला, त्या त्यावेळेला आईचं नाव अगोदर घेतलं. बघा विठ्ठल माये बाप चुलता. आता बाप म्हटलं असतं तर काही अवघड म्हणजे यमक प्रास अलंकार जुळवण्याकरता काही वेगळं होत नाही, बाप आणि माय बरोबर होत आहे. पण इथं विठ्ठल बाप माय चुलता, भगिनी आणि भ्राता किंवा तुम्ही संत मायबाप म्हटले म्हणजे आई अगोदर, किंवा आपुलिया हिता जो असे जागता धन्य. आता पिता म्हणायला पाहिजे होतं का नाही, वडिलाला स्थान अगोदर आहे, पण इथं आईला दिलं धन्य माता पिता तयाची या. आणि नंतर कुळी कन्या, आता पुत्र, आपल्याकडं मुलाला स्थान मोठं आहे, <laughs> पण तुकाराम महाराज म्हणतात कुळी कन्या पुत्र, कन्येला अगोदर आणि नंतर पुत्र.
लाडकिले कमी संताची,
हो लाडकिले कमी संताची,
लाडकिले कमी संताची वा लाडकिले कमी संताची,
लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची,
लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची.
मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची.
लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची, लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची,
लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची,
लाडकिले कमी संताची हो लाडकिले कमी संताची.
मुलीचं प्रेम वडिलावरती जास्त असतं आणि वडिलाचंही प्रेम मुलीवरती जास्त असतं. बघा, आता परवाच बीज झाली आमची सर, आणि बीज झाल्यानंतर पंचमीचा दिवस येतो, रंगपंचमी. आणि बीजे दिवशी महाराज वैकुंठाला गेले आणि आपल्या मुलीला विचारलंच नाही जाताना, विसरून गेले आणि वैकुंठाला गेले. मुलीनं धावा केला वडिलाचा, बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, गोपाळ महाराजांच्या चरित्रामध्ये आले. आणि आकांत केला मुलीनं, द्वितीया तृतीया चतुर्थी, 3-4 दिवस झाले अन्न पाणी वर्ज्य केलं आणि धाय मोकलून रडत राहिली मुलगी. वडिलांना कळालं माझ्या मुलीनं अन्न पाणी सोडलंय, मी विचारलं नाही तिला जाणार आहे वैकुंठाला आणि माझा धावा करते, म्हणून ती धावा करते, बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा,
बाबा
गेले कोण्या गावा,
बाबा
गेले कोण्या गावा,
गेले कोण्या गावा.
किती जुनं उदाहरण आहे भागीरथी महाराजांच्या कन्येचं नाव. महाराज न विचारता वैकुंठाला गेले, धावा केला, अंतकरणापासून केला. महाराजांना कळालं माझी मुलगी अन्न पाण्या वाचून 3-4 दिवस झालं. आणि पंचमीच्या दिवशी महाराज परत देहूच्या इंद्रायणीच्या पलीकडंच 1-2 किलोमीटरवरती येलवाडी नावाचं गाव आहे आणि गाडे पाटलांच्यामध्ये घराण्यामध्ये त्यांना दिलं होतं. दुपारची वेळ आहे, डोळे गाळत भिंतीच्या कडेला बसलेत. सगळ्यांनी समजूत काढली, सासूनी काढली, सासऱ्यांनी काढली. अगं आता बाबा करत परत येतात का? गेलेली व्यक्ती परत येते का? किती दिवस तू रडणार आहेस असं. परंतु काही परिणाम झाला नाही. आणि पंचमीच्या दिवशी आपल्या मुलीच्या प्रेमासाठी महाराज दुपारी 12-12:30 वाजता गावामध्ये एकांत आहे आणि आले, एकटे आले परत, नाही यावे जावे लागत. घरामध्ये एकटीच डोळे गाळत बसली भागीरथी नावाची कन्या आणि म्हणाले, रडू नकोस, मी तुझ्यासाठी परत आलोय भेट द्यायला. आनंद झाला, वडील माझे परत आले भेट द्यायला, कडकडून भेटले. आता वडिलांना काहीतरी पाहुणचार केला पाहिजे. आपल्या घरी वडील आले, मुलगी आल्यानंतर तिला महाराज असं वाटतं की वडिलांना काय घाऊ घालावं काही नाही. आणि मग त्यावेळची परिस्थिती आहे, मग जलद होणारा पदार्थ. महाराज म्हणले मला जास्त वेळ नाही, तुझी भेट घेण्यासाठी आलोय, मला लगेच जायचंय परत, मला मुक्काम नाही करता येणार इथं, मी तुझ्या भेटीसाठी आलोय. मग तिनं काय केलं महाराज, उतरंड उतरली आणि 2 वंधळी शेवाया काढल्या आणि चुलीवरती त्या शेवायाचा भात शिजवायला सुरुवात केली. भात शिजत आला, दुपारची वेळ आहे, घरात दूध शिल्लक नाही. आणि मग दूध आणायला बाहेर गेली मुलगी तांब्या घेऊन. दुपारची वेळ आहे, शेतावरती बरीच मंडळी गेली, तिकडं तिकडं बघते पण दूधच उपलब्ध होईना. महाराजांच्या लक्षात आलं, मी इथं आलोय आणि ही कुठं बाहेर गेली, इकडं तिकडं फिरली, दूधच मिळालं नाही. अगं कुठे गेली होती? दूध बघायला गेली पण मिळे ना दूध. आण म्हणले तांब्या इकडं. आणि त्या येलवाडीला येलेश्वराचं मंदिर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये समोरच ही कसं नंदी, आता देखना नंदी आहे इथं, असा नंदी आहे तिथं येलेश्वरापासून, आणि त्याला येलेश्वराचं मंदिर म्हणतात. आणि त्या महादेवाची पूजा केली महाराजांनी, त्या नंदीची पूजा केली आणि दगडाच्या नंदीचं दूध महाराजांनी काढलं. येलेश्वरा ते पूजिले, दूध नंदीचे काढिले. म्हणून भगवान कृष्ण परमात्म्याने जिवंत नंदीचं दूध काढलं, पण तुकोबरायांनी दगडाच्या नंदीचं दूध काढलं. आणि ते दूध काढून भागीरथीजवळ दिलं. भागीरथीने एवढं मोठं ताट आणलं. महाराज त्याच्यामध्ये गूळ टाकला, खीर टाकली त्या शेवयाची, दूध ओतलं, तूप ओतलं, महाराजांना पोटभर जीव घातलं. महाराजांची दोघांच्या गप्पा छप्पा झाल्या मुलीच्या, आणि महाराज परत दुपारून तिचा निरोप घेऊन वैकुंठाला गेले. मला का सांगायचं तर महाराज हे स्त्रीप्रधान संस्कृतीतले होते अतिशय. हां, त्यांचं धर्मपत्नीवरती तेवढंच प्रेम होतं महाराज. तुकाराम महाराजांना त्या बोलत नव्हत्या, रागावत नव्हत्या, कडक होत्या, पण त्यांचा शुद्ध हेतू होता की माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्याकडून जास्तीत जास्त परमार्थ झाला पाहिजे, कलस्थानी गेले पाहिजेत. म्हणून आपल्या धर्मपत्नीचा वाटा तुकोबारायांच्या परमार्थामध्ये सिंहाचा होता महाराज, सिंहाचा होता. म्हणून तुम्ही सुद्धा भाग्यवान आहात, चांगल्या पतीची सेवा करायला तुम्हाला मिळाली.
कीर्तन विश्वाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
भक्ताचा सांभाळ करणारी अर्धांगिनी जी आहे त्याच्यावरती भगवान परमात्मा भक्तापेक्षा तिच्यावर काकणभर प्रेम जास्तच करतो महाराज. असो म्हणून कळालं त्यांना की भगवान शंकर कोण आहेत. कृपादृष्टी झाली विष्णूची आणि मग आईसाहेब म्हणाल्या माझ्या पार्वतीपेक्षा लाखपट सुंदर आहे असा हा भगवान परमात्मा शंकर तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत आहे.